ज्योति दीप ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं करोति कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदः द्वेषबुद्धेर्विनाशाय आत्मज्योतिः नमोऽस्तु ते। आत्मज्योतिः प्रदीप्ताय ब्रह्मज्योतिः नमोऽस्तु ते। ब्रह्मज्योतिः प्रदीप्ताय गुरु।
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी केलेलं दीपपूजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही फुलं मी आदल्या दिवशीच आणून ठेवली होती मार्केटमधून. हे अशा प्रकारे एका डब्यामध्ये मी स्टोअर करते रुमालामध्ये, तर ती छान फ्रेश राहतात आपल्याला, म्हणजे 2-3 दिवस छान राहतात ही फुलं. सो आदल्या दिवशीच आणून ठेवली होती सगळी. सो हे बघा, अशा प्रकारे स्टोअर केलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणली होती पूजनासाठी. काही गजरे देखील आणले होते, ते सुद्धा मी एका स्टीलच्या डब्यामध्ये रुमालामध्ये बांधून म्हणजे स्टोअर करून ठेवले आणि वर मी एक टिश्यू पेपर ठेवते, त्याच्यामुळे ना फुलं किंवा गजरे असे फ्रेश राहतात. हे बघा, छान मोगऱ्याचा, कन्हेरचा असा गजरा आणलेला आहे मी उद्याच्या दीपपूजनासाठी. पावसामुळे फुलं थोडीशी ओली असतात, भिजलेली असतात, तर त्यातली काही खराब असतात ती बाजूला काढून टाकते आणि जी छान फुलं आहेत ती एका डब्यात, असं बघा तुम्हाला सांगितलं तसं मी एका रुमाल ठेवून डब्यामध्ये त्याच्यात ही फुलं ठेवते आणि वरून मी टिश्यू पेपर ठेवते. त्याच्यामुळे काय होतं ना, जे मॉइश्चर असतं ते ऑब्झर्व होतं आणि फुलं ही फ्रेश राहतात आणि तशीच टवटवीत राहतात. सो अशा प्रकारे ही मी फुलं नेहमी स्टोअर करते फ्रीजमध्ये. गजरासुद्धा मी ह्याच प्रकारे स्टोअर केला होता, पण वेगळ्या डब्यात स्टोअर केला होता. हे बघा, दाखवते तुम्हाला, स्टीलचा डब्बा आहे, त्याच्यातसुद्धा मी एक रुमाल ठेवला आणि गजरे त्याच्यात ठेवून घेतले. खालीसुद्धा मी एक टिश्यू पेपर ठेवते, त्याच्यामुळे पाणी जरी सुटलं तरी ते ऑब्झर्व होतं टिश्यू पेपरमध्ये आणि फुलं किंवा गजरे आपले खराब होत नाहीत. सो अशा प्रकारे मी प्रत्येक वेळेस जेव्हा फुलं किंवा हार किंवा गजरा आणते तो अशा प्रकारेच मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. त्याच्यामुळे जेव्हा कधी आपल्याला हवी असेल तेव्हा ते फ्रेशच आपल्याला मिळतात.
सो फ्रेंड्स, तर उद्या आहे आषाढी अमावस्या. ही दिव्यांची आवास म्हणून आपण साजरी करतो. याच्यासाठी आपण सर्व दिवे घासून त्याची पूजा करून घेतो. असं म्हटलं जातं ना की आपल्या जीवनातील अंधकार मिटवून आपल्याला ज्ञानमय प्रकाशाकडे नेण्याची ही वाटचाल आहे. सो मी ही फुलांची तर तयारी केलीच होती, पण त्याचबरोबर सगळे दिवे जे लागणार होते ते सगळे मी घासून पुसून ठेवले होते आणि सगळी तयारी करून ठेवली होती.
अशा प्रकारे हे दिवे इथे मी मांडून घेतलेत. आता त्यांची पूजा करून घ्यायची आहे. फक्त तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे मांडणी केली होती. सगळ्या दिव्यांच्या खाली मी थोडे तांदूळ ठेवलेले आहेत. हे बघा, इथे हा नैवेद्य तयार करून घेतलेला आहे.
कणकेचे दिवेसुद्धा बनवून घेतले होते देवांना ओवाळण्यासाठी आणि मुलाला ओवाळण्यासाठी. पण मुलगा असतो हॉस्टेलला, सो मी त्याला व्हिडिओ कॉल करून व्हिडिओ कॉल थ्रूच त्याला ओवाळून घेतलं. फ्रेंड्स, deep amavasya म्हणजेच आषाढी अमावस्या होय. या दिवशी दीपपूजन करून आगामी shravan महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचा प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगांमध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला एक विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून deep amavasya साजरी केली जाते. मी सुद्धा अशा प्रकारे दीपपूजन करून deep amavasya साजरी केली. जर तुम्हाला माझे दीपपूजन आणि दीपपूजनाची तयारी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांना shravan महिन्याच्या आणि पहिल्या श्रावणी सोमवाराच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.